स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
राम राम मंडळी. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहेत, फोडणीचं ताक. आपण हे असं ताक घेतलेलं एकदम घट्ट, पातळ नाही आहे आणि छान फ्रेश आहे, आत्ता सकाळी केलेलं. आता याचा मी तुम्हाला मसाला, याला मसाला ताकही म्हणू शकता किंवा फोडणीचं ताक पण म्हणू शकता. आता आपण फोडणीचे साहित्य बघून घेऊ. हे मीठ आहे, चाट मसाला आहे, कढीपत्ता असं बारीक करून घेतला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची चांगली बारीक केली आहे आणि जिरे मोहरी, हे काळं मीठ घेतलेलं आहे, हे थोडंसं हिंग घेतलं आहे एक चुटकी आणि साखर लागणार आहे, थोडी साखर घेतली आहे. आता आपण कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकले गरम करायला. तेल गरम झाले, आपण जिरे मोहरी टाकून घेऊ. हिरवी मिरची टाकू, अशी एकदम बारीक केलेली आहे. कढीपत्ता पण मी असा बारीक केलाय एकदम, म्हणजे त्याच्यात आपला सुगंध त्याचा उतरतो. हिंग टाकू, मीठ, आपल्याला जास्त करपायचं नाहीये हे. चाट मसाला, हे काळं मीठ टाकलं थोडं, साखर. आपली फोडणी तयार आहे आता. आता आपण हे ताक टाकून देऊ याच्यामध्ये. आता आपलं फोडणीचं ताक झालंय. आता आपण फोडणी झालेली आहे आपली, याला उकळायचं नाही, मी गॅस बंद केलेला आहे. फोडणी मस्त झाली, वास पण छान यायला लागलाय. आता आपण लगेच याला काढून घेणार आहे आणि ताकाला उकळी आणायची नाही आहे आपल्या. आपण फोडणी दिली, ताक टाकलं ना फोडणीमध्ये की आपण गॅस बंद करायचा, याला उकळी वगैरे काही आणायची नाही, फुटत असते ताक, त्याच्यामुळं ताक टाकले की गॅस बंद करायचा आणि अशी गरम करायचं. तुम्हाला असंच प्यावं वाटलं तर असं प्या, नाही तर आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडच पाहिजे जेवणासोबत, तर काय करायचं, आधी करून ठेवायचं आणि जेवणासोबत मग फ्रीजमधलं काढायचं आणि असं प्यायचं, खूप छान लागतंय. आणि ताक पौष्टिक पण आहे, शरीरासाठी चांगलं आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर चांगलंच आहे. तर हे एकदा नक्की अशा पद्धतीनं करा आणि कमेंटमध्ये कळवा मला कसं झालंय ते. अशा प्रकारे फोडणीचं ताक आपलं तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.